नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर स्मिता फॅशन डिझायनरमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कटवर्क साड्या ज्यावेळी असतात तर अशा साडीला फॉल कसा लावायचा. साडीवरती नाजूक खडे कटवर्क असेल तर फॉल लावणे तसे अवघडच वाटतं. तर ही साडी पाहू शकता. ह्या साडीचा जो नेसूचा पदर आहे तिथे तुम्ही साध्या मशीनवर डबल बारीक घडी घालून दाबटीप मारू मारून पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. ही टीप मारून झाली की तुम्ही पाहू शकता हे पट्टी घडी करूनच हळूहळू टीप मारून घेऊ शकता तुम्ही, पिको करण्याची गरज भासत नाही. इथे बाजूचा कपडा जरा मोकळाच आहे आणि इथे तू एक इंचाचा कॉर्नर आहे. ह्या कॉर्नरला जो कॉर कॉर्नर असला की साडीला फॉल सरळ लावता येत नाही, वेडावाकडा फॉल होतं. मग ही ट्रिक वापरून काय करायचं, जो एक इंच कॉर्नर आहे तिथे पहा नेसूच्या पदराचा जो फॉलच्या कोपऱ्यापासून कॉर्नरपर्यंत सरळ टीप एक इंच फोल्ड होईल अशीच मोठ्या दाबा टाक्यातच दाबटीप मारायची. ही टीप मारून घेतली आणि कोपऱ्यापासून तुम्ही दहा इंचाने माप घ्यायचं. दहा इंचाचे अंतर सोडून फॉल जोडायला सुरुवात करायची साध्या टाक्यावर. ह्याची घडी करून घ्यायची, फॉल सरळ उलटा ब पाहून घेऊ शकता तुम्ही जसे दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्ही हळूहळू साध्या मशीनवरच फॉल जोडू शकता. हे हे टीप मारून झाली, इथे खडे आहेत. मग इथे काय करायचं, सिंगल फ्रट बदलायचे, डबल फ्रट काढून घ्यायचे. हे सिंगल फ्रट यूज करून घेतले. आता खडे आहेत जिथून साडी मापतच जायची.
साडी सरळ चेक करून घ्या. ही बाजू जिथे आहे तिथे तुम्ही थोडी एक इंचाची घडी करून घ्या आणि सरळ बाजू धरा. सरळ बाजूने फॉल हळूहळू जोडत जायचा. वरने खडे आहे ते तिथून फॉल हळूहळू जोडत जायचा. प्रत्येक वेळी फॉल जोडताना उलट वा उलटून पलटून चेक करायचे. फॉल जोडताना तुम्ही साडी जरा सेल सरळ सोडून फॉल जोडत जायचा, म्हणजे फॉल छान लावला जाईल. ओढून ताणून फॉल लावला तर हातशिलाई घालताना चुनी किंवा फुगा होण्याची शक्यता असते, म्हणून फॉल सैलसरच धरून जोडा. तुम्ही पाहू शकता फॉलची जोडलेली फिनिशिंग सरळ आलेली आहे. आता हातशिलाई घालताना तुम्ही काय करायचं, पाटाचा वापर करायचा. इथं साडी जोडताना खडे घुसणार नाही त्याची काळजी घ्यायची. प्रत्येक वेळी सुईची मिशन मिशनची सुई मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही हळू हळूहळू फॉल जोडत जावा. फॉल सरळ सैलच धरला की कुठेतरी चुनी किंवा फुगा येण्याची शक्यता नसते. पाहू शकता फॉल फिनिशिंग. ही जी टिप मारलेली आहे ती मोठ्या साईजात मारलेली आहे, ती पुन्हा तुम्ही काढू शकता. आता इथून हातशिलाई घालू शकता. पाटाचा वापर धरूनच हातशिलाई घालायची, म्हणजे तुमची फॉलची फिनिशिंग छान येऊ शकते. बाजूचा जो कोपरा आहे तिथे तुम्ही गाठ मारू शकता. आता इथून पुढे तुम्ही हातशिलाई भरभर घालू शकता. इथून हातशिलाई घालताना तुम्ही दहा ते आठ इंच अंतर ठेवू शकता. दहा ते आठ इंच अंतर ठेवले की तिथनं एक गाठ मारायची, म्हणजे फॉल सुटणार नाही याची दक्षता घ्यायची. म्हणजे आपण साड्या नेसताना आपला एखादा हातशिलाईच्या ह्याच्यामध्ये पाय गेला की फॉल सुटू शकतो, त्यामुळे गाठ मारली की फॉल कधी सुटू शकत नाही.
इथं गाठ मारली. आता अर्धा इंच अंतर धरायचे प्रत्येक वेळी हातशिलाई घालताना आणि पुढे भर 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 हातशिलाई घालत जायची. हातशिलाई घातल्यानंतर उलटून पालटून तुम्हाला साडीची फिनिशिंग दिसेल. पहा, अधूनमधून साडी आलटून पालटून चेक करत जायची, कुठे अडकली नाही अशी. हातशिलाई घालताना काय करायचं, सुई टोचत्या पण बाजारात टोपण मिळतात किंवा रबर मिळतो, तो बोटाला घालून हातशिलाई करावी. मला तर टोपणाची कधी गरज वाटल्यास ते टोपण लावते. काही अर्जंट साड्या देण्यासाठी असतात तर ते टोपण लावायचे पण विसरते. तुम्ही पाहू शकताय ना, फलची फलला एक पण चुनी किंवा फुगा आलेला नाही. अशी फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. कॉर्नरच्या एका ट्रिकमुळे वेडावाकडा येणार आहे. फलची ट्रिक तुम्हाला मी व्हिडिओमार्फत दाखवली आहे. तुम्हाला कॉर्नरचा खूप गॅप वाढतो तर ही ट्रिक एकदा नक्की ट्राय ट्राय तर करून तुम्ही पाहू शकता. काही वेळेला माझे शब्द थोडे थोडे अडकळतात, तुम्ही मला समजून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही फलची फिनिशिंग, एक पण चुनी किंवा फुगा आलेला नाही. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि शेअर करा. आणि पहिल्यांदा तुम्ही जे नवीन आहात, पहिल्यांदा शिकताय ना, त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटू पुढच्या भागात.